लिंगनूर तालुका मिरज येथील सेवाआश्रम विद्यालयामध्ये वार्षिक क्रीडा स्पर्धेला मोठ्या उत्साहाने सुरुवात. लिंगनूर तालुका मिरज येथे सेवाआश्रम विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे बुधवार दिनांक चार डिसेंबर रोजी वार्षिक क्रीडा स्पर्धेला मोठ्या उत्साहाने सुरुवात झाली. यावेळी प्रथम शालेय विद्यार्थी यांच्या हस्ते सरस्वती प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आलं, तर त्यानंतर सामुदायिक क्रीडा स्पर्धेविषयी शपथ घेण्यात आली. त्यानंतर कबड्डीच्या मैदानाचे पूजन लिंगनूर ग्रामपंचायतीचे उपसरपंच चंद्रकांत नाईक यांच्या हस्ते करण्यात आले, तर खो खोच्या मैदानाचे पूजन Hirkani News चॅनलचे सहसंपादक दिलीप बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आलं. उपस्थित सर्व खेळाडूंना हस्तांदोलन करून शुभेच्छा देण्यात आल्या. तर या स्पर्धेसाठी मुख्याध्यापक B M Patil sir, Koli sir, Kore sir, Vijay Shinde sir, Khutte sir, Gurav sir, Lokhande sir, Patil madam, Shinde madam व सर्व शिक्षक यांचं मार्गदर्शन लाभलं. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित तंटामुक्त समिती अध्यक्ष नंदू नलवडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष राजू मगदुम, माजी सैनिक सुकुमार बनसोडे तसेच विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.